नमस्कार, महामंथनमध्ये आपलं स्वागत. महानगरपालिकेच्या निवडणुका आत्ताच पार पडलेल्या आहेत आणि आता झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. 21 तारखेला अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. सातारा जिल्ह्यात एकूण 65 गट आणि 130 गणाची निवडणूक आता सुरू झालेली आहे. परंतु कराड तालुक्यातील तांबवे गटात आणि सातारा जिल्ह्यातील झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अर्ज भरणाऱ्यामध्ये सर्वप्रथम जिल्ह्यातून पहिल्या उमेदवारानं जे अर्ज भरला तोही अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. ते पत्रकार, संपादक आणि पत्रकारितेतली एक धुरंधर व्यक्ती म्हणून विश्वास मोहिते आमचे मित्रच आहेत, सहकारी आहेत. त्यांनी तो अर्ज भरलेला आहे. तांबवे गटातून उमेदवारीचा अर्ज जिल्ह्यातून पहिल्यांदा भरला आहे. आपण आपल्याला निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी किंवा अर्ज भरण्यामागचं आपलं भूमिका काय आहे?
नमस्कार. पहिल्यांदा मी महामंथन या न्यूज चॅनलचं धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकानं जिल्हा परिषद तांबवे या गटासाठी अर्ज दाखल केल्यानंतर माझी प्रतिक्रिया घेत आहेत. कारण आजची चर्चेतली मीडियाबद्दलची जी प्रतिक्रिया समाजातली पाहता खरंच अजूनही प्रामाणिक मीडिया आहे, याबद्दल मी महामंथनला धन्यवाद देतो. तांबवे जिल्हा परिषद गटामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल करण्यामागचा माझा एकच उद्देश आहे की भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की प्रत्येकानं सत्तेचं एक हिस्सेदार झालं पाहिजे आणि बहुतांश यामध्ये BC, OBC, दलित, वंचित, पददलित या पीडित, शोषित घटकांना आरक्षणाच्या जागा आहेत त्या ठिकाणीच मर्यादित ठेवलं जातं, त्याच्या पलीकडे जाऊ दिलं जात नाही. आणि त्यामध्ये सुद्धा मागणं पळणारी, सोबत येणारी आणि माझ्या शब्दात जर खालच्या पातीत जाऊन सांगायचं म्हटलं तर पायतानं उचलणाऱ्यांना बऱ्यापैकी उमेदवारी देतात असा माझा आरोप आहे वैयक्तिक, कुणाला पटो ना पटो हा माझा विचार आहे. तर या गोष्टीला कुठेतरी छेद देण्यासाठी आणि कराडचे सुपुत्र माजी उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी एक वाक्य सांगितलं होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, परंतु तांबवे जिल्हा परिषद गटामध्ये संपादक महोदय सत्तेचं विकेंद्रीकरण होताना दिसत नाही. राखीव जागा पडली तर तेवढ्यापुरते त्या जागेत कडीपत्त्यासारखं यूज करून फेकलं जातं, पुन्हा तो माणूस त्या प्रवाहामध्ये दिसत नाही. तर मी यावेळेला असं ठरवलं की खरंच राखीव जागा ह्या आपल्याच आहेत, संविधानानं आपल्याला अधिकार दिलेला आहे, परंतु ज्या राहिलेल्या जागा आहेत त्या ठिकाणी सुद्धा संविधानानं आपल्याला उभं राहण्याचा अधिकार दिला आहे. त्या ठिकाणी मी अनुसूचित जाती प्रवर्गातला आहे, परंतु मी तांबवे या बलाढ्य मतदारसंघ, बलाढ्य पक्षाचा जो हक्काचा मतदारसंघ, जो सन्माननीय आत्ता राजकीय प्रस्थापित समजले जातात त्यांचा मतदारसंघ, या मतदारसंघामध्येच मी निवडणूक लढण्याचा मी निर्णय घेतला. कारण स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांची एक विचारधारा होती, त्यांचं एक स्वप्न होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. त्यामुळे मी अर्ज भरला आहे. मी अर्ज भरल्यापासून मी पाडळीपासून पाटरवाडीपर्यंत आणि किरप्यापासून बेलदारे मोपऱ्यापर्यंत प्रत्येक गावामध्ये जातो आहे. दलित, पदलित, वंचित आणि शोषित घटकातल्या सर्वसामान्य मतदारापर्यंत पोहोचतो आहे. तर आत्ताच मला मतदार सांगतायत, फक्त तुमचं 23 तारखेनंतर अर्ज फायनल होऊ द्या, 24 तारखेनंतर तुमचं चिन्ह येऊ द्या, गुलाल तुमच्यावरच आहे. आम्ही या प्रस्थापितांना, या जातीयवाद्यांना, या दबावतंत्राचा वापर करणाऱ्या लोकांवरती आम्ही चिडूनच आहे. आणि अनायशी ही निवडणूक आली आणि तुमच्यासारखा होतकरू, प्रशासनाची जाण असणारा, प्रशासनावर पकड असणारा, जातीवाद्यांना त्यांची जागा दाखवण्याची क्षमता असणारा उमेदवार या निमित्तानं रिंगणात आहे. आम्ही तुमच्याबरोबर आहे असा मला मतदारांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये आज जरी या ठिकाणी मी एकटा दिसत असलो तरी 7 फेब्रुवारी दिवशी जो गुलालाचा जल्लोष दिसेल, भविष्यामध्ये सातारा जिल्हा परिषदेचा शिक्षण किंवा समाज कल्याण सभापती म्हणून ज्यावेळेला विश्वास मोहिते दिसेल त्यावेळेला खरं जिल्ह्यातल्या या कराड तालुक्यातल्या राजकीय प्रस्थापित समजणाऱ्यांनाही त्यांची जागा कळेल.
आता आपल्या यांच्या बोलण्यावरून समजलं असेल एक निर्भीड परखड <clears throat> पत्रकार संपादक कसा असतो ते, कारण त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे <clears throat> अतिशय स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि ते त्या ठिकाणी राखीव नसणाऱ्या मतदारसंघातून सक्षमपणे त्यांनी अर्ज भरून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि त्यांना फक्त निवडणूक लढवायची आहे म्हणून लढवत नाही, तर माझ्यावर गुलाल पडेल ही खात्री देणारे हे असे निर्भीड परखड असे पत्रकारितेतले ज्यांना आम्ही धुरंधर व्यक्ती म्हणतो ते विश्वास मोहिते आहेत. निश्चितच आपल्या जे इच्छा आहेत, जसं आपण जशी भूमिका करत जाणार आहेत या निवडणुकीमध्ये आपला विजय निश्चित व्हावा असा या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.